रिगल कॉलेज आयोजित रिगल टॅलेंट हंट एक्झाम 2024. इयत्ता 10वीची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, मेडिकल इंजिनिअरिंग क्षेत्रात जाण्यास इच्छुक विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिपची सुवर्ण संधी. स्कॉलरशिप 5 लाखपर्यंत. रविवार दिनांक 7 जानेवारी 2024 सकाळी 11 वाजता. स्थळ रिगल कॉलेज कणकवली, मुक्काम पोस्ट जाणवली, दळवीवाडी, मुंबई गोवा हायवे, तालुका कणकवली, जिल्हा sindhudurg. अधिक माहितीसाठी संपर्क 9420028849 किंवा 7066034204. ST बस स्थानके सुसज्ज करण्यासाठी 2022-23च्या अर्थसंकल्पात मंजुरी देण्यात आली आहे. मात्र ही कामे अपेक्षित पद्धतीने होत नाहीत, ती कधी होणार असे विचारताना आमदार नितेश राणे यांनी STच्या प्रवासी वाहतूक करणारी सेवा आणि त्यांच्या फेऱ्या अनियमित आहेत, त्यावर काय उपाययोजना करणार आणि या संदर्भात परिवहन मंत्री आणि अधिकारी यांची संयुक्त बैठक घेणार काय, असा प्रश्न आमदार नितेश राणे यांनी विधानसभेत केला. त्यावर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी या प्रश्नावर लक्षवेधी लावून उद्या त्या खात्याच्या मंत्र्यांनी उत्तर द्यावे असे सूचित केले.
नितेश राणे देतो, त्यांचं झालं की तुम्हाला.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय सकारात्मक उत्तर देत आहेत, त्याचा काय विषय नाही अध्यक्ष महोदय. पण अध्यक्ष महोदय, हे जे काय कामं हे बोलतायत की 2 महिन्यामध्ये सुरू होणार, अध्यक्ष महोदय ते 22-23च्या अर्थसंकल्पामध्ये या सगळ्या गोष्टी जाहीर झाल्या.
पॉइंटेड.
आतापर्यंत जे काही सगळ्या पद्धतीने कामं सुरू झाले ते झालेले नाहीत, ते कधी सुरू होणार एक, कारण का 2 महिन्याचा काळ दिला असला तरी पण अध्यक्ष महोदय आत्ताच्या ह्या बसस्थानाची परिस्थिती अतिशय वाईट आहे. दुसरा अध्यक्ष महोदय, बसस्थानाबरोबर एकंदरीत STची जी काही जे काय म्हणजे फेऱ्या असतील किंवा ग्रामीण भागामध्ये चालणाऱ्या त्याच्या अनियमितता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. म्हणून येणाऱ्या महिन्यामध्ये 15 दिवसामध्ये मंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली ST संदर्भात प्रश्न लावणार का?
प्रश्न उत्तराचा तास संपलेला आहे. उद्या त्यांनी विचारलेल्या प्रश्नाचं उद्या लक्षवेधीत उत्तर द्या.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.